आजच्या या सभेनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मोठे दादा, आदरणीय उमेदवार अभिजितआबा पाटील, स्टेजवर बसलेले सगळे महाविकास आघाडीचे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, माढा, माळशिरस आणि पंढरपूर मधून आलेले सर्व कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी, आज आपण आदरणीय अभिजितआबांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. अजून किती लावायचं
खाली बसा, बाकी खाली बसा, कॅमेरामॅन राहू दे तेवढे, खाली बसा बाकीचे, खाली सुद्धा व्हिडिओ काढता येतो.
झालं का सगळ्यांचं? गेले महिनाभर सगळ्यात जास्त प्रेशर, टेन्शन, स्ट्रेस कुठं वाढला असेल? आधी चार महिन्यापूर्वी माढा लोकसभेत वाढला, पुन्हा माढा विधानसभेत. त्यामुळे सगळ्यांना बहुतेक दवाखान्यात पहिल्यांदा तपासून घ्यायला लागेल, शुगर वाढली का, ब्लड प्रेशर वाढली. एवढं टेन्शन असतं, काय बदल करू नका त्यात. एवढं टेन्शन असताना धाकधूक होती, काय निर्णय होतो. परंतु आदरणीय पवार साहेबांनी ओळखलं की माढा विधानसभेच्या जनतेच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात कोण उमेदवार आहे आणि अभिजित पाटलांना उमेदवारी आहे. परवा कुठे तर माढा तालुक्यात भाषणं झाली, आमच्या जीवावरती आम्ही मोठं झालो, आम्हाला कोणी मोठं केलं नाही. सोलापूर जिल्ह्याचा इतिहास असा सांगतो, आता जुनी म्हण वडीलधारी मंडळी बऱ्यापैकी येत आहेत दादांबरोबरची, तरुण पिढीला आमच्यापर्यंत माहीत आहे, त्याच्या पुढच्या अठरा आणि तीस मधल्या पिढीला माहीत नाही. एकीकडे आपला हा खाजगीकरणाचा जिल्हा होता, खाजगी उद्योग होते. साकार मुळशी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, औदुंबर अण्णा असतील, इकडं नामदेवराव जगताप साहेब असतील, काडादी साहेब असतील, गणपतराव साठे साहेब असतील, या सहकारातली मंडळी यांनी सगळ्यांनी सहकारातली लोकांच्या मालकीचे उद्योग उभे.
लोकांच्या मालकीचे उद्योग उभा केले. आणि उभे करत असताना या लोकांनी राजकीय वैचारिक मतभेद किती असू दे, त्याची झळ सर्वसामान्य माणसापर्यंत कधी पोचून दिली नाही. त्या काळी उभा राहत असताना यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, शंकरराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, अशा विविध मुख्यमंत्र्यांनी मदती केल्या होत्या. त्यांच्यानंतर आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील. अगदी मी लोकसभेला होऊस तोपर्यंत सुद्धा सांगितलं की फडणवीस साहेबांनी आम्हाला मदत केली, लाजायच काय, ज्या माणसाने मदत केली, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे जे उद्योग आहेत ते उभा करायला टिकवायला ज्यांनी मदत केली त्यांचं नाव घ्यायला सांगायला लाजायच काय. आम्ही कधी म्हणलं नाही बाबा आमच्या जीवावर आम्ही मोठं झालेलो, आम्ही इथं बसलेल्या जनतेच्या जीवावर आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली नेते मंडळींनी त्यांच्या मतावरती ज्या नेते मंडळींनी मदत केली, ज्यांनी पुढं आणलं त्यांचं सगळ्यांचं नाव घेतो. सहकाराचं ब्रीद वाक्याचं एकामेका सहाय्य करू. आम्ही साहेबांना मदत केली, साहेबांनी आम्हाला मदत केली. तर एवढ्या लवकर साहेबांचे उपकार पहिल्याच पिढीत संपतील हे पहिल्यांदा बघायला मिळालं. एकाच पिढीत संपवलं, झाले त्यांच्यामुळे मोठे, आणि आता ते कोण? आदरणीय पवार साहेब जेव्हा अडचणीत आले, ज्यावेळेस सगळ्यात जास्त गरज त्यांना होती, त्यावेळेस आदरणीय मोठे दादा त्यांच्या मागं उभं राहिले. मला सांगितलं तू उभा राहा, जनतेच्या मनात आहे, साहेबांच्या मनात आहे, तू जा साहेबांना. बऱ्याच जणांना एक प्रश्न पडलाय, आता माढा तालुक्याला विशेषतः जनतेला सांगतो आणि चौदा गावातल्या जनतेला सांगतो, विठ्ठल कारखाना कोणी उभा केला? औदुंबर अण्णांनी उभा केला. अण्णांच्या आणि साहेबांचे संबंध कसे होते? मी अभिजित आबांना मुंबईत बोललो गप्पा मारत असताना, विठ्ठल सहकारी कारखाना हा केवळ आणि केवळ तिथं जे संचालक मंडळ बसते, चेअरमन बसते, ही विश्वस्त आहे, परंतु हा कारखान्याचा सभासद हा केवळ आणि केवळ फक्त औदुंबर अण्णा आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचाच मानणारा वर्ग आहे. आता जी ते त्याला खाजगी प्रॉपर्टी समजायला लागली, असं होऊ शकत नाही. साहेब ज्या ज्या डोक्यावरती हात ठेवतील तिकडं विठ्ठल परिवार जातो, त्या दिशेनं जातो. आणि सभासद एवढा हुशार आहे की जो संस्थेचं हित जपतो त्याच्या मागं जातो, वाट लावणाऱ्याच्या मागं जात नाही कधी.
आणि आबांनी ते हित जपलं. बऱ्याच जणांना प्रश्न पडला, भैयाच्या इलेक्शनला आबा तीन दिवस गायब दुसऱ्या स्टेजवर, तर ते कुठल्याही पक्षाचा झेंडा घेतला नव्हता, विठ्ठलचाच झेंडा घेऊन तिथं थांबले आणि तिथं सगळ्यांना बोलवलं. या कारखाना वाचवला शेतकऱ्याचा. त्यांचे काय खाजगी उद्योग नव्हते का वाचवायला? म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की जे वडीलधारी मंडळींनी साकार मर्चंट बसून त्या काळातल्या पिढीनं आदरणीय दादांनी यांनी जो सहकार टिकवला, संस्था टिकल्या पाहिजेत, शेतकऱ्याच्या संस्था टिकल्या पाहिजेत, खाजगी संस्थांचं काय व्हायचं ते उद्या, आमचं वाटोळं काय व्हायचं ते उद्या, पण शेतकऱ्यांच्या घामाने उभा राहिलेली संस्था, शेतकऱ्याच्या मालकी संस्था ही टिकली पाहिजे. तेच अभिजित आबांनी केलं. आतनं सगळी माणसं माझ्याबरोबर होती, एक ना एक गाव लीडवर आहे तिथलं, आहे का नाही? त्यामुळं ठरवलेलं आहे माढा विधानसभा मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने, शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की ह्यावेळेस करेक्ट कार्यक्रम करायचा आणि तुतारी घेतलेला माणूस हे जोरात वाजवायचा आहे, बरोबर वाजवायचा. <laughs> तर साहेबांची एखाद्या वेळेस सतरा तारखेला सभा आहे, त्यावेळेस अधिक सविस्तरपणाने बोलीन. मला आणि दादासाहेबांना माचनूरला जायचं आहे नारळ फोडायला तिकडं मंगळवेढ्याला, तर आम्ही तिकडं चाललोय, त्यामुळं अधिक बोलत नाही. विस्तृत स्वरूपात सगळं एक एक पान उलगडत मोठ्या सभेत मी सगळ्यांसमोर सविस्तर कहाणी सगळ्यांना सांगेन आणि बोलायचं आहे, कारण का पंधरा वर्ष साठवून ठेवलंय सगळं आणि वाघरीत एकदाच गावलीत सगळी आता जनता, त्यामुळे सुटलंच नाही पाहिजे कोण. आणि जनतेने बी ठरवलं, जनतेनंच वाघर लावली, आम्ही लावायची गरज नाही, आम्ही फक्त हाकत हाकत आणली तिथपर्यंत. आता बघू वीस तारखेला आपण, अधिक वेळ घेत नाही. आणि या निमित्तानं तुम्ही सगळे समोर आला, त्यामुळे दादांच्या वतीनं आणि पवार साहेबांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मला निवडून दिल्याबद्दल सगळ्यांना आभार मानतो. आणि आता माझ्यापेक्षा जास्त मताने आदरणीय अभिजित आबांना आपण निवडून द्यायचं आहे, एवढे मी विनंती करतो आपल्या सगळ्यांना. आणि माझे दोन शब्द संपवतो.